आम्ही तर तुमच्याकडे हा सगळ्या काय महाराष्ट्रातील बघतोय, ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्यांच्यामध्ये कार्य करण्याची ताकद आणि हिंमत आहे, तुम्ही सुद्धा आता मोदी साहेबांचे वारसदार व्हावे, स्वाभाविक आहे, त्यात काही. आणि त्या अगोदर 5 वर्ष आपण जे किशोररावांनी प्रस्ताव मांडला या दोन्ही जिल्ह्याच्या विकासासाठी, त्या प्रस्तावाला माझं मी अनुमोदनही देतो. तो प्रस्ताव आणला असता तर बरं झालं असतं, मी सही पण केली असती. मारोडा गावामध्ये दादासाहेब त्यांची ती कर्मभूमी, तिथूनच राजकीय जीवनाला सुरुवात त्या मारोडा गावापासून झाली. आणि मला वाटतं तुम्ही सुद्धा राजकीय धडे बालवयात मूलमध्येच घेतले, म्हणजे हे एक साम्य आहे. आणि अशा वेळेस आपण भविष्यात देशाचं नेतृत्व कराल, पण कोणी ना कोणीतरी वाराला मात्र जवळ ठेवाल. त्याचा नंबर किशोररावांनी पहिले लावून घेतला आणि ते मला म्हणतात, येता का दुपट्टा आणू का, म्हणजे नंबर आपला लावणार आणि दुपट्टा माझ्या गळ्यात घालणार, घ्या आवडून, मी मजा मारतो. केवढे आमदार व्हायचं होतं त्यावेळेस माझ्या हातून दुपट्टा टाकला, आता दुसऱ्या आमदार झाले तर मला म्हणतात दुपट्टा टाकू का. हा सगळी बात.
असाच तुमचा सन्मान आता तुम्ही मुख्यमंत्री म्हणून आम्हाला पहिल्यांदा करता आला. पुढच्या 5 वर्षामध्ये नंतर या देशाचं नेतृत्व करत आम्ही तुमचा सन्मान करावा ही सुद्धा आम्ही आमच्या सर्वांची भावना आहे. देवा भाऊ हे राज्याचे नव्हे तर देशाचं नेतृत्व करतील ही सुद्धा आम्हाला 100% आमची भावना आहे आणि माता महाकाली ती पूर्ण करेल, आम्ही ही या ठिकाणी भावना व्यक्त करतो.